नमस्कार. रोज रोज काय राजकारणावर बोलावं? राजकारणाच्या शिवाय असंख्य विषय असतात ज्यावरती आपलं लक्ष वेधणं आवश्यक असतं. मी तुम्हाला काही हलके फुलके आणि साधे साधे विषय या काळात सांगणार आहे. म्हणूनच आज असा विषय निवडलाय ज्याच्यावरती आपल्याला विचार करावा लागेल. घटस्फोटाचं प्रमाण वाढलंय असं आपण नेहमी बोलत असतो. म्हणजे ऐकून घेणं, समजावून घेणं हा प्रकारच आपल्याकडे आता नाहीसा झालाय. मुलगा असो वा मुलगी, तुझं आणि माझं हे मिळून कधीच होत नाही. तुझे बाबा तुझी आई, माझे बाबा माझी आई, अगं आई आणि अहो आई या दोन्हींच्या मध्ये जो काही संघर्ष चाललाय ना दोन्हीकडच्या आहे, म्हणजे सासूला आई म्हणण्याचं आणि मग ती अहो आई होतात ना, नवऱ्याकडून नाही आणि पोरीकडून नाही आणि मुलाकडून नाही, तेव्हा त्या अगं आई आणि अहो आई मधला संघर्ष आजकाल काही फारसा संपताना दिसत नाही आहे. म्हणून मुलांच्या मध्ये आणि मुलींच्या मध्ये हे एकटेपणा, आपलं आपलं बघणे, माझं बघणे, माझी पगार तुझी पगार, माझं घर तुझं घर, माझ्या आईचं घर माझ्या बाबाचं घर, तुझ्या आईचं घर तुझ्या बाबाचं घर, आणि आपलं वेगळं घर, आपल्या वेगळ्या घरातही तुझ्या कमाईचं घर माझ्या कमाईचं घर, असं जे वाढलंय. आणि पुण्यात 600-600 स्क्वेअर फुटाचे असे फ्लॅट घेण्यातच आयुष्य संपून चाललंय. फ्लॅट घेता घेता नातं फ्लॅट होऊन चाललंय, म्हणून घटस्फोटाचं प्रमाण वाढायला लागलंय. घटस्फोटाचं प्रमाण वाढलं म्हणून सुरक्षितता म्हणून आपापल्या प्रॉपर्ट्या करण्याकडे सुद्धा मोठा कल वाढत चाललेला आहे. याला कारण काय? मी नेहमीप्रमाणे मुलीच्या आईला दोष द्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. म्हणजे फार छान घर असावं, फार छान प्रॉपर्टी असावी, एकुलता एक असावा, या असल्या भंपक अटींवरती मला बोलायचं नाही. आपण जरा मुळाशी जाऊया. मुळाशी जाण्यापूर्वी मला तुम्हाला तुमच्या ऐकणाऱ्यांच्या जुन्या काळात घेऊन जायचं आहे. मला खात्री आहे तुम्ही हा विषय तुमच्या मुलाबाळांच्या पर्यंत आणि विवाहयोग्य झालेल्या मुलामुलींच्या पर्यंत नक्की पोहोचवाल. तुमच्या लहानपणी चिमणीच्या तुकड्यानं तुम्ही कधी खाऊ घातलाय कोणाला? चिमणीचा तुकडा चिमणीच्या दाताने तोडलेला, म्हणजे असं आपल्या शर्टाच्या तुकड्यात एखादं सफरचंद पकडायचं, पेरू पकडायचा आणि त्याला असं तोडायचं, असं कधी तुकडा पाडून खाऊ घातलाय?
घातलंय ना? असं केल्याने उष्ट होत नाही म्हणतात. आणि कपड्यात पकडून तोडलेलं आपल्या माणसांना खाऊ घालताना ते कधी उष्ट होत नाही म्हणून त्याची विभागणी आपण सहजपणे केलेली आहे. अर्थात बाहेर गेल्यावर आपल्याकडे चाकू, सुरी तोडण्यासाठी कुठल्या गोष्टी नसायच्या आणि देण्याची भावना असायची. वस्तू होत्या की नव्हत्या हा भाग महत्वाचा नसायचा. यातलं चिमणीच्या दातानं तोडून द्यायचं आहे, कारण त्यानेही खाल्लं पाहिजे. ज्याची चव मला चाखता येते ती सोबतच्याला चाखता आली पाहिजे, म्हणून चिमणीच्या दातानं तोडून दिलेलं, मग ती थोडीशी चिंच असो, एखादा पेरू असो, गुळाचा खडा असो, लिमलेटची गोळी असो की पार्लेचं 25 पैसेवालं किस्मी बारचं चॉकलेट असो, कोणतंही, याची वाटणी करावी आणि त्याची गोडवी आपल्याही माणसाला मिळावी यासाठीची आपली धडपड असायची. आता तोडण्यासाठीच्या वस्तू वाढल्या, पण तोडण्याची वृत्तीच गेली, तोडून देण्याची वृत्ती गेली. फरक काय झालाय माहित आहे? चिमणीच्या दातानं तोडून देण्याची वृत्ती होती, आता तोडून घेण्याची वृत्ती आली आहे. थोडासा फरक आहे. साहित्य वाढलेत, पहिली देण्याची वृत्ती होती, आता घेण्याची वृत्ती आली आहे. तुम्ही कधी बाजारात जाऊन भातुकलीचे खेळ बघितलेत का? मला आताशा देहूला किंवा आळंदीला गेल्यानंतर तिथे जे प्रसादाची दुकानं आहेत त्या मंदिराच्या बाहेर इटुकली इटुकली भातुकलीच्या भांड्यांची दुकानं दिसतात. बहुतेक आता ही दुकानं जत्रांच्या मध्ये आणि धार्मिक स्थळावर उरलीत. मोठ्या शहरांच्या मधल्या मॉलमध्ये आता भातुकलीची दुकानं दिसत नाहीत. एवढासा बकेट, एवढा एवढा असा गॅस, छोटीशी चूल, त्यावरची छोटी छोटी भांडी, आणि या सगळ्या भांड्यांचा खेळ मांडून घरातली पिटुकली आपल्या आजूबाजूला भावांना घेऊन बसायची आणि खोटा खोटा स्वयंपाक करायची, आणि त्या खोट्या खोट्या स्वयंपाकाला छोट्या छोट्या भांड्यातून वाटून टाकायची. स्वयंपाक खोटा, भांडी छोटी, आणि भावना इतकी मोठी होती की मी घरातल्या कोणासाठी तरी करते आहे आणि मी त्यांच्यासाठी करते आहे, त्यांना द्यायचंय, ही भावना होती. खेळ भांडी असायची, पण त्या भांड्यातून नात्यांचा खेळ मात्र, नात्यांची वीण मात्र भक्कमपणे विणली जायची. आता कुठे दिसतोय हा खेळ भांडीचा खेळ?
कुठे दिसते ही देण्याची वृत्ती? कुठे दिसतोय हे एकत्रित येऊन खेळले गेलेले खेळ? गजगे खेळायचे म्हटलं, ज्याला सागर गोटे म्हणतात काही ठिकाणी, आमच्याकडे गजगे म्हणतात, तरीही 3-4 मुली लागायच्या. काचकांगऱ्यांचे खेळ, अहो पत्त्याच्या खेळात सुद्धा रमी नव्हती. लालपान 7, 5-3-2 यासारख्या खेळांनी बैठक उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये गच्च भरून जायची. आणि मग संध्याकाळच्या पर्यंत खेळ खेळला की संध्याकाळी काहीतरी खायला काकू, आजी, मामी, मावशी कोणीतरी काहीतरी करायचं. आणि त्यांची तयारी अशी असायची की संध्याकाळी एकत्रित सगळ्याला खायला काहीतरी बनवावं लागेल. रात्रीच्या जेवणाच्या तयारीसोबत 4ला काहीतरी खायला द्यायचंय, यासाठीची सगळ्या घरात दिवसभर तयारी सुरू असायची. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळी काहीतरी वेगळं खायला, रात्रीचं जेवण, या सगळ्यांची सरबराई करता करता घर असं गच्च भरून भरलेलं असायचं. भातुकलीचा खेळ असायचा आणि एखादा कवी गाणंही लिहून जायचा, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी. आणि त्याच भावनांनी आजही डोळ्यात पाणी यायला होतं. राजा बदला तिला बघत एकटक दूर दूरचा तारा, उद्या पहाटे दुसऱ्या वाटा दुजा गावचा वारा. या प्रश्नाला उत्तर नव्हते राणी केविलवाणी, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी. काय सुंदर भावना होत्या ना त्या. या भातुकलीच्या खेळाला आम्ही हरवलं आणि आमच्या वाट्याला काय आलं? आता इथे सुरू होतो खरा विषय. एवढ्या वेळानंतर मी येतोय तुम्हाला जुन्या वातावरणात यासाठी घेऊन गेलो की कळावं थोडंसं की जुनी स्थिती काय होती. आणि आता आमच्या हातातला भातुकलीचा खेळ काढून, खोटं खोटं लग्न काढून, खोटा खोटा स्वयंपाक काढून हातभर एक बाहुली दिली गेली जिचं नाव बार्बी. ती बार्बी तुमच्या मुलाचं भावविश्व बनली. संवाद जो काही आहे तो बार्बी सोबत, आणि ती बार्बी बोलते असं गृहीत धरून तिच्याच मनातल्या भावना बार्बीच्या तोंडी घालून ती तिच्याकडूनच ऐकतेय आणि संवाद होतोय फक्त बार्बी सोबतचा, भावासोबतचा, चुलत भावासोबतचा, मावस भावासोबतचा, मामाच्या मुलासोबतचा, आत्याच्या मुलासोबतचा, मुलीसोबतचा संवाद संपला संपला आणि सुरू झाला तो बार्बीशी संवाद. मग आत्याचं घर परक, मामाचं घर परक, ते जाऊ दे ते दुसऱ्याच घरातले, काकांचं घर परक, आजोबाचं घर परक, आजी आजोबांचं घर वेगळं, आईच्या वडिलांच्या आजी आजोबांचं घर वेगळं. ही भावना पोरांच्या मनामध्ये दृढ होऊ लागते. आजही ना, आजही माझ्या घरात जेव्हा मी माझ्या भावांना भेटतो तेव्हा चुलत भाऊ हा शब्द तोंडात लवकर येत नाही.
येत नाही. हा माझा भाऊ आहे एवढीच भावना येते. आणि आता चुलत भाऊ, त्यांचा भाऊ आहे, म्हणजे नवऱ्याचा भाऊ सुद्धा परका करून टाकला, सक्का. चुलत तर लांबचीच गोष्ट राहिली, चुलत मध्ये भावकी हा शब्द आपण आणला. या सगळ्यांचा त्या मुला मुलींच्या भावविश्वाशी येणारा संबंधच आपण तोडून टाकला आणि त्याला एक गोंडस नाव दिलं. पोटासाठी लांब राहावं लागतं, अशा वेळी हा एकटेपणा येतो आणि हा एकटेपणा घालवायला ती बार्बी दिली आणि ती बार्बी आमचा घात करू लागली, घातच करू लागली. आमच्या मुलांच्या मध्ये येणारं एकटेपण, आपापला येणारा विचार, तो स्वार्थी विचार इतका खोलवर रुजू लागला की आता दुसरं कोणी आपल्या आयुष्यात नसतंच. मी अधिकार दाखवायचा आहे तो बार्बीवर आणि बार्बीनी माझ्यावर, असा एक प्रसंग आपल्या सगळ्यांच्या, अशी एक भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येऊ लागली. आणि आयुष्याचा जोडीदार निवडताना सुद्धा समर्पण नावाचा एक प्रकार असतो, दोघांचा एकमेकांच्या वरती. मी एका बाजूनी बोलत नाहीये, दोघांचा एकमेकांच्या वरती. ही भावनाच आपण संपवून टाकली. ही बार्बी जसा एका बाबरीनं घात केला, त्यानंतर तो आर बदलून बार्बीत आला आणि तो आमच्या घराचा घात करू लागलाय हे आमच्या लक्षातच येत नाही. मित्रो, शक्य झालं तर एक गोष्ट करा, तो चिमणीचा घास, चिमणीचा दात, तो तुकडा म्हणजे उष्ट नसतं याची जाणीव पुन्हा लेकरांना करून द्या. काकाचं घर म्हणजे दुसऱ्याचं घर नसतं याची जाणीव तुमच्या लेकरांना पुन्हा एकदा करून द्या. घर असावे घरासारखे, नको तर नुसती नाती, हे जरा पोरांच्या मनात ठसवून द्या. या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, हे शब्द आपण पोरांच्या मनात रुजवताना आणखी एक ओळ त्याला जोडून आहे, ती रुजवता आली तर बघा. या घरट्यातून पिलू उडावे घेऊन दिव्य शक्ती, आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. ही उंबरठ्यावरची भक्ती आपण विसरायला भाग पाडतोय. मुळात उंबरठाच शिल्लक ठेवला नाही ना. आयुष्य सगळं एक तर या कामाने आयुष्य बाहेर निघून चाललंय, नाहीतर काम घरात यायला लागलंय. उंबरठा ओलांडायची गरजच पडत नाहीये, ना आत येण्यासाठी ना बाहेर जाण्यासाठी. दोनच टोकावरची माणसं जगतायत, भातुकलीच्या खेळाला विसरून जातायत. खोट्या खोट्या गोष्टी देताना मोठ्या मोठ्या आनंदाला पारखी होत आहेत. जरा बार्बी सोडून पुन्हा एकदा भातुकलीच्या मागे लागून बघा ना कशी मजा येते ते. नमस्कार.